नमस्कार मित्रांनो, तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपण कोणत्याही कंपनीचा अँड्रॉइड मोबाईल रिसेट कसा करू शकता किंवा फॉरमॅट कसा करू शकता. तर चला या व्हिडिओला सुरुवात करूया. यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलच्या सेटिंगमध्ये जायचं आहे. सेटिंगमध्ये गेल्यानंतर जर तुमच्याकडे सॅमसंग कंपनीचा मोबाईल असेल तर तुम्हाला थोडं खाली जायचं आहे आणि जनरल मॅनेजमेंटवरती क्लिक करायचं असेल. जर MI, रेडमी, पोको या कंपनीचा मोबाईल असेल तर तुम्हाला इथे अबाउट फोन दिसेल, तुम्हाला इथे क्लिक करायचे आहे. जर दुसऱ्या कंपनीचा मोबाईल असेल तर तुम्हाला खाली यायचे आहे. खाली आल्यानंतर सिस्टीम इथे क्लिक करायचे आहे. आता तुम्हाला जर सॅमसंग मोबाईलमध्ये पूर्ण मोबाईल रिसेट करायचा असेल तर इथे रिसेटचं बटन दिसेल, तुम्हाला इथे क्लिक करायचे आहे. इथे क्लिक केल्यानंतर फॅक्टरी डाटा reset इथे क्लिक करायचे आहे आणि खाली येऊन इथे reset या बटनावर क्लिक करायचे आहे आणि मोबाईलचा पासवर्ड टाकून तुम्ही मोबाईल रिसेट करू शकता. आता जर MI, रेडमी, पोकोचा मोबाईल असेल तर तुम्हाला इथे खाली यायचं आहे आणि फॅक्टरी reset या बटनावर क्लिक करायचे आहे आणि इथे इरेज ऑल डाटा दिसेल, इथे क्लिक करायचे आहे आणि पासवर्ड टाकून कन्फर्म करायचे आहे. आता तुम्ही बघू शकता दुसऱ्या कंपनीच्या मोबाईलसाठी इथे तुम्हाला खाली reset ऑप्शन दिसेल, इथे क्लिक करायचे आहे आणि erase all data factory reset इथे क्लिक करायचे आहे आणि इथे इरेज ऑल डाटा या बटनावर क्लिक करायचे आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुमचा मोबाईल पूर्णपणे रिसेट होईल. जर तुम्हाला या व्हिडिओतून मदत झाली असेल तर प्लीज मित्रा चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणे बिलकुल फ्री आहे.